मित्रांनो, बघू शकता बघा, फायनली आपण ना नदीकडे आलो आहोत. आणि बघा, ह्या कड्यावर ना इकडे हुंदराची माती आहे ना, तिथून पाय खूप सरत आहे, त्याच्यामुळे आपल्याला यायला लागतं बघा कुठून. तर बघू शकते बघा इथून. आणि पावसाळ्याचा तर हा खूपच मोठा डेंजर कड्या होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो बघा, ही कोंड आहे. जर आपल्याला काहीच नाही भेटलं तर आपण ह्या कोंडीमध्ये आपण मासे पकडणार आहोत. आणि तर मित्रांनो, याला वास लागला आहे सायलीचा, तो का वास काढतोय. नाही, हात घाल, हात घाल तिथे. बघा, पूर्ण कड्या चढून आलो आपण, नाही तर मध्येच ना शेवाली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम ना आपण ह्याच्यामध्ये बघा मासे आणि खेकड्यात एकदम स्वच्छ धुवून घेतले ते बघा. मासे बघा, नंबर असे चविष्ट याच्या टोपामध्ये मासे आहेत. इथे रस्सा. तर मित्रांनो बघू शकते बघा, आपण आहे ना मास टाकलेले आहे आणि माती बिती मिक्स करून टाकले बघा. फक्त उलटे होतात, मरत वगैरे नाही आणि ते पुन्हा जिवंत होतात. हां, तर झिलामध्येच बऱ्यापैकी बरे अडकलेत, बघू शकते बघा. पुन्हा दुसरे मासे अडकतील याच्यात. त्याच्यासोबत कचरा काढून काढून घेत पहिला. आणखी तर पिशवी घे.
हाच प्रॉब्लेम असतो तुमच्या लोकांचा दिल्यावर.
मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणी या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
तुम्हाला वाटतं बारीक, पण त्या बारीकसाठी किती हारीक व्हायला लागतं ते माहिती नाही.
तर आपण आता ना जरा नदीवर चाललो आहोत. आपण आलो आहोत मुंबईवरून, बघू शकता बघा बॅग वगैरे.
योगी आहे, जे भेटतात तसेच देतो का मी अशी उडतीच नाही.
आणि आपण ना जेवण वगैरे पण नदीवरच बनवणार आहोत. तर खूप धमाल असा व्हिडिओ बनवणार आहोत.
ड्रोन कुठं आहे?
ड्रोन आपला आपण ऑर्डरसाठी दिलेला आहे, लग्नाची ऑर्डर आहे, तर त्यासाठी आपण ड्रोन दिला आहे भाड्याने. तर कोणाला ड्रोन वगैरे पाहिजे असेल तो आपण देतो भाड्याने.
लवकर ये.
चल लवकर ननो. तर इकडून आपल्याला जायचं आहे बघा, ही वाट आहे. खूप सारे व्हिडिओ मी काढले तिकडून. ह्या वाटेने आपण जायचे. आणि हे आपलं गाव आहे इकडे. आणि ऊन वगैरे पण खूप आहे. ए नानू, माचीस घेतलंय?
नाही का?
अरे मेला मेन वस्तू घ्या.
काय?
माचीस.
हां, नाही तर जेवण वगैरे बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला माचीस लागणार आहे मित्रांनो.
माहिती आहे, माहिती घेतो ना. बरं घे.
माचीस नाही घेतलं तर आपला खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल.
बरोबर हो ना? आमच्याकडे पण नाही आणायला लागणार संध्याकाळी.
चला तर ह्या वाटेनं आपण जाऊया पुढे असे. आणि सर्वेतात ना ते सर्वेत एकदम जागरणाचे आहेत आम्ही. आणि घरी वगैरे कसं पाणी वगैरे पण नाही, मुंबईवरून आलो जस्ट, त्याच्यामुळं आम्ही आता नदीवर चाललो आहोत. तर पुढे बघा, कंटिन्यूस राहा मित्रांनो. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काय होतं ते दारू नको, पैसे द्या आम्हाला फोटो बोलायचं.
मित्रांनो बघू शकता बघा, फायनली आपण ना नदीकडे आलो आहोत. आणि बघा ह्या कड्यावर ना इकडे हुंदराची माती आहे ना, तिथून पाय खूप सरत आहे, त्याच्यामुळे आपल्याला यायला लागतं बघा कुठून. तर बघू शकते बघा, इथून आपल्याला ही अशी कसरत करून खाली यावं लागतंय. तर आम्ही खाली उतरलो आहे, आता अनिकेत खाली येतोय. आणि पावसाळ्याचा तर हा खूपच मोठा डेंजर कड्या होऊन जातो मित्रांनो.
तर कड्याचा व्ह्यू बघू शकताय बघा,
हे बरं आहे उतरायला.
असा खाली येतोय तो. आणि कड्या शेजारी झाडं वगैरे पण बघू शकताय बघा. ही नदी आहे, आपल्याला असंच खाली जायचं आहे. आणि आपण ना जेवण बनवायला आणणार होतो, पण विषय काय, आपण जे मटेरियल आणणार होतो घरी विसरून आलो होतो. तर आपल्याला आता मासे पकडून आपल्याला जेवण बनवायचं आहे. तर मासे आणि खेकडी.
डॉक्टर भाऊ पिसळणार आहे आपल्यावर.
लय मजा लय माहिती तेव्हा.
तर मित्रांनो हे बघा, असं आपल्याला इथून खाली जायचं आहे तर या नदीने. आणि आजूबाजूचं जंगल बघू शकता, वातावरण पण एकदम शांत असं वातावरण आहे. आणि आपण ना मुंबईवरून आल्या आल्या आपण डायरेक्ट नदीवर आलो, कारण पाणी वगैरे पण नव्हतं ना घरी.
मी काय चिकन का असणार? आणि बिर्याणी कधी होती?
तर त्यासाठी आपण ना आता नदीवरच ठरवलं जेवण बिवण बनवून जेवायचं, कारण इथे आंघोळ वगैरे करण्यासाठी पण पाणी आहे आणि एकदम शांत वातावरण. आणि शांत वातावरणमध्ये एकदम जेवण पण एक नंबर होणार आहे आणि व्हिडिओ एकदम धमाल असा होणार आहे. आपण त्याच्यामध्ये मासे पण पकडणार आहोत आणि माशांचंच आपण जेवण बनवून खाणार आहोत, भात वगैरे.
कशाला आपण आणून रेडीमेड, त्याला काय नाही.
काय रे,
त्याला म्हणजे चिकनचा रस्सा करण्यापेक्षा आहे ना बिर्याणीच कर ना.
चला तर मी आता डायरेक्ट एक्झॅक्टली जे मेन पॉईंट आहे ना तिथे डायरेक्ट जाऊन भेटतो. आणि तिथे पण कड्याच आहे, तोही अप्रतिम कड्या असा, तोही तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. आणि तिथे आपण ना मासे पकडणार आहोत आणि पार्टी वगैरे आपण तिथेच बनवणार आहोत, जेवण वगैरे तिथेच करणार आहोत, ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. हे बघा, हे सर्व आपले मेंबर आहेत. आपण बघू शकते बघा, हे असं आपण ना इकडून असं या कॉर्नरने आता आपल्याला वर असा कड्या चढायचा आहे. तर एरिया लोकेशन बघू शकताय बघा. पहिला आपला राजू चालला आहे ना, त्याच्यासोबत जायचं आहे. दोघेजण पुढे गेलेत. तर बघा, तर असं वर चढायचं आहे आपल्याला, कड्याजवळ जायचं आहे. आणि किती डेंजर आहे कड्या बघू शकता. आणि त्या कड्याजवळ आपल्याला मासे पकडायचे आहेत. दिसत पण नाही खालचा माणूस वर. आणि पावसाळ्याचं इकडं ना खूपच गळगळीत असतं, शेवाळी असते. तर हे बघू शकते बघा, इथून असं आपल्याला वर चढलो, असं असं वर चढायचं आहे. हे दोघे जण जात आहेत, तसंच जायचं आपल्याला पण. आणि त्यामध्ये मोठं टेन्शन बोललं तर मित्रांनो बघू शकते बघा, माझी चप्पल तुटले. हे बघा, चप्पल पूर्ण तुटले, तर चालाय नाही जमत आहे. हे बघा, इथं कोंडी दिसत आहेत ना, त्या कोंडीत आपल्याला मासे पकडायचे आहेत. आणि आपण इथे जेवण बनवणार आहोत शक्यतो.
आणि एरियाचं लोकेशन, एरिया बघू शकते बघा, एक नंबर असा फील येते इथे. कोणाला यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आपण इथं नक्कीच येऊ. आणि पार्टी बिर्टी करण्यासाठी ना एक नंबर प्लेस आहे. तर हे इथे गेलेत, तर पुढे दाखवतो मी अजून. तर मित्रांनो बघा ही कोंड आहे. जर आपल्याला काहीच नाही भेटलं तर आपण ह्या कोंडीमध्ये आपण मासे पकडणार आहोत. आणि इथे दुसरे कोंड आहे आणि असा कडे आहे आणि एवढ्या कड्यामध्ये ना सायलीचं बिल आहे मित्रांनो इथं. हे बघा याच्या आतमध्ये छो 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 हर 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 छो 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 हे राजू राजू हे छो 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 हर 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 छो हर पकड पकड पकड
आणि
छो छो राजू छो छो. तर मित्रांनो याला वास लागलाय सायलीचा, तो का वास काढतोय. नाही हात घाल, हात घाल तिथे. तर आतमध्ये ना साईल आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये आणि खूप असं मोठं कातळ आहे. ह्याच्यामध्ये कालिंदर वगैरे पण असतं, हे बघू शकता किती किती डेंजर आहे ते वरतून तुम्हाला दाखवतो आता वर गेल्यानंतर. हे बघा इथून असं वर जायचं आहे. अजू याचा तर बघा तर नानू वर येतोय. ना नाही इथं सांग, तर इथून असं वर जाय, पुढे जायचं आपल्याला. तर आता नानू येतो इकडे. बघा पूर्ण कड्या चढून आलो आपण. नाही तर मध्येच ना शेवाली आहे.
पुरा बॉटल चालू केलं.
हो हो काय तेल आहे की हे डिझेल आहे. तर ना इथे गलगलीत असतं, त्याच्यामुळे आपण एकमेकांचा सहारा घेऊन येतोय वर. नाही खूप डेंजर कडे आहे मित्रांनो. पावसाळ्याचा जर इथून डायरेक्ट जोत आहे ना ते तुम्हाला खाली जाळं वगैरे दिसतात, डायरेक्ट त्या साईडला पडतं, एवढं डेंजर पाणी असतं इथे. वारा वगैरे पण भरपूर आहे. चला तर आपण आता फटकन बघूयात मासे दिसत आहेत का, आणि लगेच आपण जेवण रेडी करणार जेवायला, कारण भूक पण लागली, जेवलत नाही आम्ही.
किती किती
आता <laughs> आग लावणार नसती. तर मित्रांनो इथं आपल्याला राजूला कसला तरी वास लागलाय आणि जंगल वगैरे बघू शकता बघा किती घनदाट आहे. इथे आपण आता जेवण वगैरे करणार आहोत. इथे जेवण चुला मांडून आणि ह्याच्यामध्ये मासे पकडणार आहोत जेवणासाठी आपल्याला. तर आपण पहिलं रेडी करून घेऊयात सर्व मटेरियल, मी तुम्हाला पुढे दाखवतो. आणि आपला कुत्रा आहे ना कसले तरी पाकड घेऊन गेले मला वाटतं. हे बघा इथे पाय वगैरे पण लागले, शक्यतो डुकरं तरी असले पाहिजे, नाही तर साईल तरी असले पाहिजे.
जवळ दाखव बाकी जवळ दाखव ना.
हे बघा पायाचे ठसे वगैरे लागले ते बघा इथे, एकदम ताजे ताजे लागलेत. जर काय असलं ना तर कुत्रा आपला भुकेलच, भुकायला लागला का समजायचं काय ना काहीतरी आहेच. तर ते पुढे मी दाखवीनच जर काय असेल तर. तर आपण ना आपल्याला वेळ होतोय, तर आपण पटापट जेवण करून घेऊयात. तर मित्रांनो आपण ना जेवणाची फुल तयारी करतोय आणि भात वगैरे आपण बनवून घेतला, कारण वेळ खूप झालेला आहे आणि भूक पण खूप लागली आहे. आणि आपण ना मासे वगैरे पण पकडले, ते पण तुम्हाला दाखवतोय, बघू शकता बघा.
बोल ना, खाण्यासाठी पकडला आपण, बाकी काय नाही.
आणि हे ना खाण्यासाठी पकडलेले आहेत, हे बघा.
एक मग एन्जॉय म्हणून.
आणि याचा आपण आता एकत्र बघ खेकडे आणि मासे आहेत मळ्याचे, तर आपण त्याचे एकत्रच हे करणार आहोत. ते कसं आपण एकदम साध्या पद्धतीने कसं बनवतात ते तुम्हाला दाखवतो. आणि ते ना भात बनवले आपण, इथे बॅग आहे आपलं पला वगैरे सुरी वगैरे आणि किरण्या वगैरे मी साफ केलात. तर पुढे दाखवतो बघा तुम्हाला कसे काय काय मिक्स करायचं ते, काय काय आपण मिक्स करणार आणि काय काय टाकणार आहोत ते तर तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये बघा मासे आणि खेकडे एकदम स्वच्छ धुवून घेतले ते बघा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे लसूण टाकलेले आहे. आता हळद टाकतोय आपण, हे बघू शकता.
बघ रे, हा एखादा झाडा असेल तर तिथं झाडा काय
आणि मित्रांनो हे जे नदीचं पाणी एवढं गार असतं ना, जसं बर्फाचं वगैरे असतं ना त्या पद्धतीने उन्हाळी या केव्हा पण तुम्हाला असं गारच पाणी भेटेल.
या पाण्याचं
आणि वातावरण पण बघू शकता एकदम शांत वातावरण आहे, गारवा एकदम, झाडी बिडी पण बघू शकता.
आधी कधी द्या बोला.
फाट्यांचं काही टेन्शनच नाही इकडे रानामध्ये.
लाकडं लाकडं
इथे आपण मासे पकडले खाण्यापुरते आपल्याला, आणि आपण मासे अजून पकडणार आहोत ते तुम्हाला मी पुढे दाखवीनच मी. तर याच्यामध्ये बघा आपण मसाला टाकलेला आहे, मालवणी मसाला,
नक्कीच बरं आमच्याकडे सांगतो.
आणि त्याच्यामध्ये आपला घरगुती एक मसाला मिक्स आहे, हळद वगैरे ऑलरेडी मिक्स असते.
तिकडे मसाला, तिकडे मसाला.
सर्व चिकन बिकन मसाला वगैरे सर्व रेडी करून झालं. त्याला आता हे बघा इथे तेल पण आहे, तेल मीठ वगैरे टाकून त्याला एक नंबर बनवूया आपण, मिक्स करून घेऊया त्याला.
ए कांदा कुठे आहे? आणखी तुला दिलं कांदा कुठे आहे?
कांदे कसे आहेत?
तर इथे आपण चूल पेटवलेली आहे आणि इथे भात बनवले आपल्या चौघांना एकूण 5 जण आपण. आपला कुत्रा पण आहे बघू शकता. हा हे भात बनवले आपल्याला ना, आणि भूक तर एकदम मरणाची खूपच भूक लागली आहे. तर आपण आलो तो डायरेक्ट आपण नदीवर आलो आहोत, कारण घरी वगैरे पाणी वगैरे कसं पाण्याचं काही टेन्शन नसतं, पण चावी बंद केली ना ती, आणि आपण असं दुपार चालव ना त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम झाले.
आवाज येत आहे.
तर आपण डायरेक्ट नदीवरच आलो, मग बोललो जाऊयात.
कांदा नाही.
बघू दे.
सांगितलेलं आहे. तर बघा याच्यामध्ये आपण आता तेल टाकूया आणि शेवटला मीठ टाकून याला एकजीव करून घ्यायचं. आता सर्व एकदम साधी सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहोत, कारण भूक वगैरे लागले तर त्याच्यामध्ये चिकन मसाला वगैरे, मटन मसाला वगैरे सर्व आम्ही मसाल्यामध्ये मिक्स करून आणलेलं
पिशे पिशेत नाही ना राहिला. अरे घे थोडं. घे.
टाकले.
होतं.
अरे घे तरी बंद.
जास्त ऑइली पण नको रे, नाहीतर घशाच्या खाली लय त्रास होईल.
बर बर बघू, जास्त ऑइली
हे जास्त तिखट नाही खायचं.
तू कांदा गेला कुठे पण मग? हा काय होता
कांदा नाही होता.
घेतला नाही वाटतं मला, वाटतं तुम्ही
अरे घेतलं मी. तर मित्रांनो बघा एकजीव केलेलं आहे आणि आपण 5 मिनटं झालेली आहेत, त्याला मिक्स वगैरे मजबूत केलेलं आहे तेल बील टाकून.
ते आपण घेऊन ना काय जेवण करणार?
म्हणजे
ठेवून काय कामात ते सांगतो.
तर आता असं वाटेल
होल घरी नाही आलं.
पण तिकडे भातात नाही ना टाकला चिरून कांदा बिंदा काय
तेलामध्ये डायरेक्ट फ्राय करा आणि खाऊन टाकावं.
नाही काही यायला लागले.
नाही ना, म्हणजे असं राहिलेला ते बरोबर कांदा सुद्धा चालेल.
चला तर आपण आता हां आमचा कांदा गायब झाला आहे कुठंतरी. 2 कांदे आणलेले होते आम्ही, एक भेटला एक भेटत नाही.
तिकडे कुठं बघ, त्या कुत्रे बित्रे उठव तिथं.
नाही रे इथे बाबा.
अरे एकटं एवढं, अरे तो तांदळामध्ये होता, काय माहीत का गेला भातामध्ये. चला तर मी पुढे दाखवतो आता डायरेक्ट
भातात कसं तरी
भातामध्ये त्याने सोडला तर काय?
मासे वगैरे पण आम्ही पकडणार आहोत, ते पण तुम्हाला. तर मित्रांनो फायनली ना जेवण वगैरे आता रेडी झालं आहे. हे बघू शकता इथे वाढायला सांगितलं, मासे वगैरे बनवले आहेत आपण. मग भूक म्हणजे एवढी लागली, खूपच भूक लागली आहे. पटाकन जेवून घेऊया आणि मग मासे पकडणार आहोत आपण.
रात्री पण आम्ही बिर्याणी खाल्ली, ती कमी पडली.
तुम्ही कडे बिर्याणी गांडीत लावला का गांडीच्या मला बिर्याणी आता
हे बघा इथे आपली चूल पेटवलेली. हे बघू शकता मासे बघा, नंबर असे चविष्ट आहे. टोपामध्ये मासे आहेत, इथे रस्सा आहे.
उद्याली तुम्हाला द्या.
इथं नानू बाबा आपला कोयती बिती घेऊन कांदा बिंदा घेऊन रेडी पोझिशनमध्ये. इकडे पण कांदा यांनी घेतला नाही, आम्हाला कांदा नाही दोघांना नाही, आम्हाला फक्त रसाने मासे खायचे आहेत.
आता कसं नाही ना ते कसं
मित्रांनो भात पण आम्हाला कमी पडणार आहे, तर या खायला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जे आपण मासेमारी करणार आहोत ते अजून केली नाही. जेवल्यानंतर आपण मासेमारी करणार आहोत, ते पुढे बघा तुम्ही. तर मित्रांनो आपण नानूला विचारा जेवण कसं झालं. नानू जेवण कसं झालं आहे सांग जरा थोडक्यात.
एक नंबर कोलबी आणि खेकडा मस्त जबरदस्त.
ह्याला मासे मलायचे आवडत नाही मित्रांनो खायला, ह्याला फक्त आवडते ना कोळंबी आणि खेकडे. आणि आम्हाला काही चालते बघा, आमच्या पुढ्यात खेकडे पण आहेत, मल्याचे मासे पण आहेत आणि त्यांच्या आंगड्या पण आहेत.
मी खातो.
कारण आम्हाला भात कमी पडणार आहे, त्याच्यामध्ये जे भेटणार आहे ते खाणार आहोत आम्ही. आणि अप्रतिम असं जेवण झालं आहे. इथं पाणी गार आहे ना, त्याच्यामध्ये इथं आपण शेकोटी पेटवली आपली चुलीवर. तर भाऊ आता पुढं लय मेहनत करणार आहे मासे पकडायला, वाट लावून टाकणार आहे.
तर मित्रांनो, आपण ना तर ह्या कोंडीमध्ये मासे आहेत, ते मासे आपण मारणार आहोत आणि ते आपण मांस घालणार आहोत. आणि मांस घालण्यासाठी आपल्याला कुठं लांब जायची गरज नाही. तर बघू शकता, जे आपल्याला झाडं वगैरे पाहिजेत ना
मासा व्हिडिओ दाखव.
त्यासाठी आपल्याला इथं सर्व गोष्टी भेटणार आहेत. कारण हे जंगलच आहे ना, ह्या जंगलामध्ये खूप साऱ्या गोष्टी भेटतात तिथे, जे आपण मांस घालतो ते औषध वगैरे, झाडपाला वगैरे, तर आपण इथूनच जमा करणार आहोत. तर आता मी दाखवतो तेवढं बसणार नाही, मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. आणि इथं आजूबाजूचा परिसर वगैरे बघू शकताय बघा, पूर्ण घनदाट जंगल आहे. कारण संध्याकाळ होत आले आहे आणि मग जास्त जर वेळ झाला ना, मग पाणी थंड राहिलं तर मग आम्हाला काहीच भेटणार नाही. कारण त्या प्रोसेसला मिनिमम अर्धा तासच्याहून जास्त लागेल. तर मासे वगैरे हे माराय वगैरे लागले ना, असे नॉर्मल हे व्हायला लागले, बेशुद्ध व्हायला लागले, तर तुम्हाला दाखवीनच मी किती भेटेल ऑल टोटल, तेही दाखवीन. बघा, इथं आपण जिला लावलं आहे खालच्या साईडला. तर या दगडीतनं सर्व मासे आपण ना इकडे बाहेर काढणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये मासे कसे व डीप आहे, म्हणजे खोल आहे थोडी, तर त्यासाठी आपल्याला ह्याच्यातनं बाहेर काढायचे माशांना आणि ते आपल्या जाल्यामध्ये अडकवायचे. तर इथे आपण जाला लावलं आहे. तर चला तर आपण आता फटाफट सेटअप करून घेऊयात. मी पुढे दाखवतोच किती मासे भेटतात काय ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि तर मित्रांनो बघू शकते बघा, आपण आहे ना मास टाकलेले आहे आणि माती बिती मिक्स करून टाकले, त्याच्यामुळे पाणी तुम्हाला दिसत असेल गडूळ गडूळ दिसत असेल पाणी. तर मासे वगैरे बघू शकते बघा किती उलटे झाले, तुम्हाला दाखवतो मी. पण ते तुम्हाला असं वाटत असेल की हे मेलेत, तर हे मेलेले मासे नाही, बघू शकते बघा. तर हे जिवंत मासे बघा, त्यांना पकडायला गेलात ना तर ते आतमध्ये जातात, फक्त एक नशावा झाले आहे त्यांना. हे बघा किती सारे पूर्ण सोंग करता येते बघा मेल्याचं, पण ते जिवंत आहे. पकडायला गेलात का तुमच्या हातात निघून जाते ते बघा. तर त्यांना असं आपण, आणि एकदम मुरी मासे आहेत, खायला खूप छान लागतात. हा बघा इथं पण एक मल्याचा मासा आलाय झाडा.
तुझं गेलाय ना गाडा माझा दुसरी गाडा मसाला.
हा बघू शकता बघा जिवंत आहे. तर असं वाटतं की मेलेला आहे, पण मेलेला नाही, जिवंत आहे. लय सोंग करत असतात ते मासे. आणि घाला घ्या,
अगं आई खावाडं खाली बस.
अरे तिथं टाकलं तो वर, त्याच्यात नको घालू आणू,
हा बघ खाली बसतात.
मग खाली बसतील. हा ना, पाणी काढू नको, पाणी निवडू दे ना, ते कळून जाते आपल्याला कुठे कुठे आहेत मासे. तर अर्धे माशात ना मित्रांनो ह्या दगडांमध्ये गेले. आणि इकडे कसे निवळतं पाणी आहे ना वरतून झऱ्याचं, तर त्यामुळे जे माशात ना हे लगेच निवळत्या पाण्याला आतमध्ये शिरतात दगडीतनं, मग ते मिळत नाही जाडजाडे. आणि ज्यांना आतमध्ये असे मध्ये होते ना त्यांना लागले ते उताने झालेत, पण ते जिवंतच आहेत ते पण सर्वे. आणि हे जर असेच पाणी 10 मिनटं जर आलं ना तर पूर्ण ऑल टोटल जेवढे मासे तुम्हाला उलटे झालेले तेवढे जिवंत दिसतील मासे, त्यातला एकही मरणार नाही मासा. हे बघू शकते बघा, असं वाटते मेलेले आहेत पण मेलेले नाही मुरं वगैरे.
हे बघू शकता, बघा फक्त उलटे होतात, मरत वगैरे नाही आणि ते पुन्हा जिवंत होतात.
हा का मरताय तिकडे? पकडताय चार आणि अर्धा तास लावताय तिकडे.
जर आणखी हे घे. तर जाड जाडे मासे होते ना ते आतमध्ये खाली राहिले. तर आपण झिल्यामध्ये जातो, झिल्यामध्ये किती भेटले ते तुम्हाला दाखवतो. आणि किती इकडं झिल्यातले पकडून घेत मासे आपण. तर यो आपला झिला आहे, तर झिल्यात बघूया आपल्याला किती भेटतात मासे.
गेलं, जाम गेलं.
हां
सर्व एक तास तर खालीच जातो.
हां, तर झिल्यामध्येच बऱ्यापैकी बरे अडकलेत, बघू शकताय बघा.
बाबू जाणार आहे तू तिकडे.
तर ह्यांना आपण ना पिशवीमध्ये भरून घेऊयात, म्हणजे पुन्हा दुसरे मासे अडकतील ह्याच्यात. त्याच्यासोबत कचरा काढून घेऊयात पहिला. आणखी तर पिशवी घे, मग पकड तर. आणि किती चालेल. चला तर मित्रांनो आपण हे पकडून घेऊयात, जेवढे भेटलेत ते, किती भेटले ते दाखवीनच ऑल टोटल तुम्हाला.
म्हणजे गाडा मासा उतरला खाली ना.
खाली बघितलं पाहिजे. खाली वगैरे लागलेत का?
तर मित्रांनो, फायनली आपण मासे पकडून झालेले आहेत, हे बघा. आणि बघा, याच्यामध्ये आपले मासे पकडलेले आहेत. ऑल टोटल किती भेटले आहेत ना ते मी तुम्हाला घरी जाऊनच दाखवेन आता, कारण बघू शकता अंधार वगैरे पण भरपूर झाला आणि वेल पण खूपच झाला आहे. तर फटाकन आम्ही लगेच घरी जातो आणि आता संध्याकाळ लवकरच होऊन जाते. तर आम्हाला मिनिमम इथून नाही बोलला तरी 2 किलोमीटर जायचं आहे चालत. चला तर मग डायरेक्ट घरी गेल्यावरच दाखवतो तुम्हाला किती भेटलेत. आणि आपला चॅनल जो कोण नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.